रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, बेंगलोर तसेच सोलापुरात आजही कांदा लिलाव बंद आहेत. तर नेमकं सोलापुरात काय घडतंय याचीही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 15,000 क्विंटल कांद्याची आवक ही आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 1750 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आत्तापर्यंत पिंपळगाव बसवंत येथे विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2935 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे लाल कांदा विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 57,125 गोण्यांची आवक ही आली होती. गरवा कांदा कलर फुल बिग साईज 3300 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बिग साईज कांदा 2800 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा 2200 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा 2000 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो बेंगलोर येथे आज कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 2 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर पाहूयात सोलापुरात नेमकं काय घडतंय. केंद्रीय गृहमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ सोलापूर मार्केट यार्डातील हमाल शुक्रवारीही संपावर होते. बुधवारी रात्री आलेल्या कांद्याचा शुक्रवारी लिलाव झाला, तेव्हा हमालांनी पुन्हा घोषणाबाजी सुरू केली. तेव्हा पोलिसांसोबत किरकोळ वाद झाला. लिलावानंतर गाड्या भरणार नाही अशी भूमिका हमालांनी घेतली. त्यामुळे सुमारे 7 कोटी 73 लाख किमतीचा कांदा यार्डात पडून आहे. तसेच शनिवारीही म्हणजेच आजही लिलाव बंद आहे. सोलापूर बाजार समितीत गुरुवारी पहाटेपासून हमालाचे आंदोलन सुरू आहे. गुरुवारी दिवसभर कांद्याचा लिलाव झाला नाही. त्यावेळी शेतकऱ्यांनी आलेला माल फक्त स्वतः उतरवला. त्यानंतर शुक्रवारी सकाळी कशीबशी लिलावाची प्रक्रिया पार पडली. दरम्यान काही हमालांनी लिलाव होऊ देणार नाही, माल उचलणार नाही अशी भूमिका घेतली. तेव्हा जेल रोड पोलिसांनी हस्तक्षेप करून लिलाव सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोडगा निघाला नाही. बाजार समितीच्या कार्यालयात दुपारी 2 तास बाजार समितीचे अधिकारी, पोलीस, कांदा व्यापारी आणि हमालाचे प्रतिनिधी यांच्यात बैठक झाली. त्या बैठकीतही हमालांनी गाड्या भरणार नाही अशी ठाम भूमिका मांडली. त्यामुळे तोडगा निघाला नाही. त्यानंतर दुपारी पुन्हा केदार उंबरजे यांनी हमालाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर हमालांनी शनिवारी सकाळी गाड्या भरू असे सांगितले. त्यामुळे शुक्रवारी कांदा पडूनच राहिला आणि आजही लिलाव बंद ठेवण्यात आलेला आहे. हमालाच्या संपामुळे गुरुवारी शेतकऱ्यांना त्रास झाला. काही परवानाधारक हमाल आणि शेतकऱ्यांनी स्वतः माल उतरवल्याने शुक्रवारी लिलाव प्रक्रिया पार पडली. खरेदीदारांनी व्यापाऱ्यांवर विश्वास ठेवून कांदा खरेदी केला, मात्र सर्व कांदा सध्या यार्डात पडून आहे. बुधवारी रात्री आलेला कांदा 2 दिवस यार्डात पडून आहे.
बैठकीत तोडगा न निघाल्यानंतर पोलिसांनी बाजार समितीच्या अधिकाऱ्याकडे परवानाधारक हमालांची यादी द्या, त्यानंतर इतरांचा बंदोबस्त करू अशी भूमिका पोलिसांनी मांडली. त्यानंतर यादी देणार असल्याचे बाजार समितीच्या अधिकाऱ्याकडून सांगण्यात आले. बाजार समितीच्या दोन्ही गेटवर आणि कार्यालयाच्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या संपावर तोडगा निघालेला नाही, त्याचा फटका व्यापाऱ्यांना बसत आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांची शनिवारी प्रशासक मोहन निंबाळकर यांच्यासोबत आज बैठक होणार आहे. त्यात ठोस भूमिका ठरविण्यात येणार आहे. वारंवार होणाऱ्या संपामुळे शेतकरी व्यापाऱ्यांना त्रास होत आहे असे यावेळी सांगण्यात आलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.